साफसफाईला सुरुवात तर केली आहे. सगळे सोफे वगैरे साफ करून घेतो. Morning everyone, welcome to my new vlog. तर ना आज आहे संडे, मी आज जरा थोडा लेट उठलो आहे. तर आता ना जातो जरा मासे वगैरे घेऊन येऊया. मासे तर हवे आज संडे आहे म्हटल्यावर. आणि लास्ट टाईम कसं शुक्रवारचे आम्ही गेलेलो बाहेर, त्यामुळे काय नॉनव्हेज तर खायला मिळालं नाही तेव्हा. तर आज बरेच दिवसांनी नॉनव्हेज खायचं आहे, तर लगेच जाऊन मासे घेऊन येतो. चला जरा बाहेर जाऊया, बघूया बाहेरचं वातावरण आजचं कसं आहे. पाऊस तर आता सुरू नाही आहे, पण ते काय पावसाचं काय सांगता येत नाही, कधी पण सुरू होतो. आणि हे बघा कसे कुत्रे दारात झोपले आहेत. हे ना आता पाऊस नसल्यामुळे हे सगळे बाहेर येऊन बसले आहेत. तर चला बाजारात जातो जरा आणि आणूया काय काय. पक्ष्यांचे आवाज बघा कसे येतात. किती परत पावसामुळे सगळी हिरवळ परत वाढली, रान वगैरे भरपूर आलं परत. आणि दसरा वगैरे येतोय जवळ, तर हे बघा साफसफाई चालू झाली आहे. प्रत्येकने सुरुवात तर केलं ना, आता बघू हळूहळू सगळं करायला हवं. चला आधी जातो आणि मासे घेऊन येतो पहिले. मासे तर घेऊन आलो आहे, चिंगूळ आणले आहेत. साफसफाईला सुरुवात तर केली आहे. सगळे सोफे वगैरे साफ करून घेतो. किती कचरा निघाला बघा. लगेच आता सगळं साफ करून घेतो. सगळं इकडचं तर आता साफ केला आहे. हा सोफा वगैरे लावून घेतला आणि आता हा लावून घेतो. आंघोळ वगैरे तर सगळं करून झालं आहे, मस्त नाश्ता पण केला आहे. आता आलो आहे जरा वरती. आणि ना हे बघा पाऊस बघा काय जोरात पडतोय. सकाळी तुम्हाला दाखवलेलं पाऊस नाही आहे, आणि हे बघा आता एवढा जोरात सुरू झाला. कधी जाणार आता काय माहिती. ही रूम पण आता साफ करायला घेतली आहे, सगळं साफ करून घेऊया. बघा कचरा बघा किती पडला, सगळं वरचं झाडून काढलं, फॅन वगैरे सगळं झाडलं आता.
हे बघा, आता चिंगूळचा तयार होत आहे. कसलं मस्त वाटतंय बघा. हे बघा आमटी. जेवण तर तयार होत आहे. मस्त वास येत होता म्हणून खाली गेलेलो, बघितलं आता मासे. जरा आता काम करूया थोडं. मस्त झोपून वगैरे तर झालं आहे आणि आता ना वरती आलेलो, जरा कामं जरा केली आणि आता झाली आहे संध्याकाळ. तर म्हटलं लाईट्स वगैरे लावूया बाहेरच्या. लाईट्स वगैरे चालू केल्या. आता जरा एडिटिंग करतो थोडीफार आणि मग उरलेली रात्री करीन. पहिले ही सगळी बेड वगैरे आवरायची आहे. हे बघा, ही बेडवरची चादर वगैरे तर काढून टाकली आणि कचरा वगैरे मारतो, जरा आवरतो बेड, सगळं साफ करून घेऊया. हे बघा, कचरा वगैरे आहे सगळीकडे, तो सगळं आवरतो. रेडी झाला आहे, लगेच जेवून घेऊया. किती काय काय केलेलं आहे, कसलं मस्त दिसतंय बघा. लगेच जेवून घेतो, भूक पण लागली आहे. मी वरती आलो आहे, तर जेवण तर माझं झालं आहे मस्त, ते एडिटिंग करतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. Thank you so much for watching.